स्थानिक सेठ बन्सीधर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात चौऱ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी सेठ बन्सीधर दहीगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेचे उपाध्यक्ष विलासभाऊ जोशी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व हारार्पण केले. यावेळी सामूहिक राष्ट्रगीताचे गायन करण्यात आले. प्राथमिक विभागाच्या स्काउट गाईडच्या पथकाने संचलन करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचा संदेश देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे व डॉक्टर विक्रमभाऊ जोशी यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगितले. तसेच संस्थेचे प्राचार्य एन एन शर्मा, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या सौ रचना भागवत यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिन व संविधानाबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल, उपाध्यक्ष विलासभाऊ जोशी, व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, संचालक डॉक्टर विक्रमभाऊ जोशी, सौ अश्विनीताई खरोडे, विष्णुभाऊ मल तसेच एम जी राऊत, चंद्रकांतजी अग्रवाल, संस्थेचे प्राचार्य एन एन शर्मा, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या सौ रचना भागवत यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे औचित्य साधून डेव्हलपमेंट ऑफिसर शेगोकार यांनी जाहीर केलेले अकराशे रुपये बक्षीस राष्ट्रीय फ्लोअरबॉल सुवर्णपदक विजेती कुमारी सायली गतमने हिला संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच आर्य विद्याधर कुमकर फ्लोअरबॉल, स्वरित कैलास साखरकर बुद्धिबळ व ज्ञानपीठाची कुमारी सिद्धी गणेश कारंडे याची विभागीय स्तरावर मिळविलेल्या यशाबद्दल सर्व मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला तीनही विभागातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक मुकुंद सोनेकर यांनी केले. संदीप सोळंके, विदर्भ न्यूज, Telhara.